अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज एक नवीन माहिती घेऊन आलेली आहे. देवघरामध्ये मंगल कलश स्थापना करण्याची शुभ जागा कोणती आहे, कोणत्या बाजूला आपल्याला मंगल स्थापना करायचं आहे ते सगळं सविस्तर मी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. मंगल कलश हे आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण ठेवण्यासाठी शुभ मानला जातो. आपण कोणतीही पूजा करताना मंगल कलशाची स्थापना करूनच पूजा करत असतो. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने एक मंगल कलश स्थापना करायचं आहे. मंगल कलश स्थापना करण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहेत? एक तांब्या, एक नारळ, नारळामध्ये एक नाणं आणि एक सुपारी आणि एखादे फूल घातलं तरी पण चालेल, आणि विड्याचे पानं. विड्याचे पानं नसेल तर तुम्ही आंब्याचे 5 पानं घेऊ शकता. तांब्याला स्वच्छ घासून घ्यायचं आहे आणि चारी बाजूंना अष्टदिशाने अष्टगंधाने रेषा ओढून घ्यायचा आहे किंवा स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये शुद्ध पाणी घालायचं आहे. त्या पाण्यामध्ये 1 रुपये सुपारी, हळदी कुंकू आणि विड्याचे पानं ठेवायचं आहे. आणि नारळाची शेंडी वरती होईल असा तो एक नारळ त्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि त्या नारळाला पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्या कुलदेवीच्या डाव्या बाजूला, आपल्या उजव्या हाताला, कुलदेवीच्या डाव्या हाताला हा मंगल कलश स्थापना करायचा आहे. मंगल कलश स्थापना करताना त्याच्या खाली थोडेसे तांदूळ आणि स्वास्तिक काढायचं आहे आणि दररोज त्या कलशामधलं पाणी काढून तुळशीला किंवा एखाद्या झाडाला टाकायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे आणि त्याच्यामधले जे काही साहित्य आहे तेच साहित्य त्याच्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे विडा, एक नाणं आणि सुपारी, मग हळदी कुंकू आपल्याला दररोजच्या दररोज अर्पण करायचं आहे. असे केल्याने आपल्याला आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहतं, घरामध्ये धनप्राप्ती होते आणि धनधान्यानं वृद्धी होत असते, कधीही धनाची कमी पडत नाही. घरामध्ये मंगल कलश स्थापना केल्याने कुलदेवीचं मंगल कलश असतं, हे कुलदेवीला समर्पित असतं आणि कुलदेवी स्वरूप हे मंगल कलश असतं. म्हणून आपल्या कुलदेवीसाठी, कुलदेवीची आपल्या घरावरती कृपा राहो म्हणून एक देवघरामध्ये मंगल कलश स्थापना करावे. तुमची परंपरा कशी चाललेली आहे त्या परंपरानुसार तुम्ही करू शकता. जर तुमच्या घरामध्ये मंगल कलश स्थापना करण्याची परंपरा नसेल तर तुम्ही करू नका. जर तुमच्या घरामध्ये कायम मंगल कलश स्थापना करण्याची परंपरा असेल तर ती परंपरा चालू ठेवायची आहे. आता त्या नारळाचं काय करावं, तर दर पौर्णिमेला किंवा अमावस्याला ते नारळ चेंज करू शकता. एखादी वेळेस त्या नारळाला जर कोंब आली, तो नारळ कोंब येऊन तो नारळ उगवला तर तुम्ही एका जागेमध्ये किंवा आपल्या नर्सरीमध्ये ते नारळ देऊ शकता आणि तो तो नारळ देऊन ते नारळ जर वाढलं गेलं तर तसंच नारळाचं झाड वाढतं, तशीच आपली प्रगती वाढते अशी मान्यता आहे. म्हणून जर आपण नारळ कळसमध्ये जे काही नारळ ठेवलेला आहे तो नारळ समजा एका कोंब आली तर आपली प्रगती होते अशी सुद्धा मान्यता आहे. म्हणून आपल्याला घरामध्ये मंगल कलश स्थापना आवर्जून करावा. जर तुम्ही करत असाल तर मंगल कलश स्थापना करा, जर केला नसेल तर मंगल कलश स्थापना करा आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकताचं वातावरण राहते, घरामध्ये मंगलमय वातावरण राहते, घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम वाढते, पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं, कुलदेवीचा आशीर्वाद राहतो आणि आपलं सगळं कार्य कोणत्याही कार्यामध्ये कुलदेवीच्या आशीर्वादाने अडथळे येत नाही आणि ते पूर्ण होतात. चला तर ही माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद.